ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक समाज स्थापनेच्या एकशे एक्कावन्नव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः छप्पन्न. प्रस्तुत जलशात काम करीत या गावी उत्तमराव कडू यांच्या मालकीचा आणखी एक जलसा होता. संदर्भ एक. सत्सार स्मरणिका दोन हजार दहा, सतीश जामोदकर यांचा लेख. खोंड खोंडे सखाराम पाटील. सखाराम खोडे पाटील, इसारवाडी, विसारवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद या सत्यशोधकांचा सत्यशोधक दस्तऐवजांमध्ये सखाराम खोड पाटील असा उल्लेख आढळतो. सखाराम पाटील इसारवाडीचे सत्यशोधक असले तरी ते तरी त्यांचे मूळ वतनाचं गाव मौजे चौका, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद असून त्यांच्या पूर्वजांनी चौका गावावरून इसरवाडी येथे स्थलांतर केलं आणि त्यांचे वंशज कायमचे इसारवाडीकर झाले. सखाराम खोड पाटील यांचा जन्म सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. बहुधा खाजगी शाळेत अक्षरओळख होण्यापर्यंत त्यांचं शिक्षण झालं असावं. सत्यशोधक पत्रकारितेचे उद्गाते, दीनबंधू पत्राचे आद्य संपादक कडवे सत्यशोधक कृष्णराव पांडुरंगराव भालेकर इसवी सन अठराशे सत्त्याण्णव ते एकोणावीसशेच्या दरम्यान मराठवाड्यातील होऊ घातलेल्या हैदराबाद मनमाड लोहमार्गावरील कामावर ओव्हरसिअर म्हणून काम पाहत होते. पुढे एकोणावीसशे साली औरंगाबाद पैठण या नव्यानं होऊ घातलेल्या सडकेचे काम पाहत होते. या सडकेच्या भरावाचे काम इसरवाडी गावाजवळ जायकवाडी प्रकल्प होण्याअगोदरचा रस्ता हा रस्ता एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जायकवाडी धरणाच्या पाण्याखाली गेला. दरम्यान इसरवाडी गावाचे पुनर्वसन होऊन होऊन आजच्या औरंगाबाद पैठण रस्त्यावर हे गाव वसले आहे. आल्यावर कृष्णराव भालेकरांची इसरवाडीकर सखाराम खोंडे पाटलांशी ओळख झाली. या ओळखीतून मैत्री झाली. कृष्णराव भालेकरांनी सखाराम खोंडे पाटलांच्या सहकार्यानं इसरवाडीत सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन केली. नेऊरगावनंतर मराठवाड्यातील इसरवाडीची ही अखिल भारतीय सत्यशोधक समाजाची दुसऱ्या क्रमांकाची शाखा होय. इसरवाडी येथे शाखा स्थापन झाल्यावर कृष्णराव भालेकर संध्याकाळचे जेवण आटोपल्यावर कामावरील मजूर आणि इसरवाडीकर गावकऱ्यांसमोर सत्यशोधक समाजा समाजमतावर भाषणे देत असत. या दिवेलागणीनंतरच्या नित्याच्या व्याख्यानमालेमुळे पुढे पैठण तालुक्यातील मावसगव्हाण, धूपखेडा आदी गावी सत्यशोधक चळवळ रुजलेली दिसते. यासाठी सखाराम पाटलांनी आपल्या परीने परिश्रम घेतले असावे. संदर्भ एक. सत्यशोधक मित्र हाजी काझी वकील पैठण जी ए उगले. नामदेवराव भानुदासराव खोडे इसारवाडीकर यांचे निवेदन. खोंड खोंडे भानुदासराव एकनाथराव सुमारे एकोणावीसशे दहा ते एकोणावीसशे नव्वद.
भानुदासराव एकनाथराव खोंड खोंडे पाटील हे मौजे इसरवाडी विसरवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म सुमारे एकोणीसशे दहा साली इसारवाडी येथे झाला. भानुदासरावांकडे साठ एकर जमीन होती. इसरवाडी येथील सत्यशोधक शाखेचे संस्थापक सखाराम खोंड पाटलांचे ते नातू होते. भानुदासराव खोंड पाटील हे निरक्षर असले तरी त्यांच्याकडे तर तरवडीहून प्रसिद्ध होणारे सत्यशोधक दिनमित्र पत्र नियमित येत असे. चिरंजीव नामदेवराव यांच्याकडून ते या पत्राचे वाचन करून घेत असत. या पत्रातील आसुडाचे फटके सदर विशेष मन लावून ऐकत असत. दिनमित्रकार मुकुंदराव पाटलांचा शेवटी शौजी प्रताप हा काव्यग्रंथ त्यांच्या संग्रही होता. या काव्यग्रंथाचे त्यांनी अनेकदा अनेकांकडून वाचन करून घेतले होते. तसेच दिनमित्रमधील निवडक अग्रलेखांचा इसवी सन एकोणीसशे छप्पन्न साली प्रसिद्ध झालेला विचारकिरण भाग दोन हा वैचारिक ग्रंथ आगाऊ किंमत दीड रुपया देऊन खरेदी केला होता. तसेच इसारवाडी येथे सत्यशोधक समाजाचे अधिवेशन नामदार भास्करराव जाधव यांच्या उपस्थितीत झाले.